महात्मा गांधी अतिशय सुंदर भाषण. बापू, सन्मान करतो आम्ही तुमच्या महान नेतृत्वाचा. भारत देश गुलामगिरीतून मुक्त झाला, हा दाखला आहे तुमच्या कर्तृत्वाचा. आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी आदित्य. माझे सर्वांना प्रथमतः शतशः नमन व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना विनम्र अभिवादन. महात्मा गांधी एक महान स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य भारताच्या स्वातंत्र्य चळवळीसाठी खर्च केले. महात्मा गांधींचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी. 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातच्या पोरबंदरमधील हिंदू कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील करमचंद गांधी हे पोरबंदर राज्यात दिवाण म्हणून काम करत होते. त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई असे होते. त्यांना वाचनाची आवड होती. त्यांनी गोष्टी वाचायला आवडत होते आणि त्या गोष्टी त्यांच्या मनावर खोलवर परिणामही करत असत. त्यांचे प्राथमिक शिक्षण राजकोटमध्ये पूर्ण झाले. वयाच्या 14व्या वर्षी महात्मा गांधींचे लग्न 13 वर्षीय कस्तुरबा कपाडिया यांच्याशी झाले. नंतर त्यांना कस्तुरबा गांधी म्हणून ओळखले जाऊ लागले. महात्मा गांधींच्या पत्नी कस्तुरबा गांधींनीही त्यांना विविध चळवळींमध्ये साथ दिली. महात्मा गांधी संपूर्ण भारतात बापू या नावाने अधिक लोकप्रिय होते. त्यांची लोकप्रियता इतकी होती की पत्रावर पत्ता म्हणून नुसते बापू जरी लिहिले तरी ते भारतभरात जेथे कोठे असतील तेथे पत्र पोहोचत असत. देशविदेशातील अनेक लोक त्यांना येऊन भेटत. महात्मा गांधींनी गुलामगिरी विरोधात दक्षिण आफ्रिकेत चळवळ चालवली. तेथे 21 वर्ष काढल्यानंतर ते भारतात परत आले आणि त्यानंतर भारतीय स्वातंत्र्यासाठी त्यांनी मोठा लढा उभारला. त्यांच्या मदतीने 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. सत्याग्रह म्हणजे सत्यासाठी आग्रह धरणे, सत्यासाठी वाटेल ती किंमत मोजण्याची तयारी असणे आणि अहिंसा म्हणजे कोणत्याही प्रकारे हिंसा करणे नाही. या दोन गोष्टींमुळे बहुसंख्य जनता त्यांच्या पाठीमागे उभी राहिली आणि एक मोठा लढा त्यांना उभारता आला. महात्मा गांधींनी जेव्हा भारतातील गरिबी पाहिली तेव्हा संपूर्ण अंगभर कपडे वापरण्याचे त्यांनी सोडून दिले व फक्त कमरेभोवती पंचा गुंडाळून ते जगभर फिरले. अशा या महान व्यक्तीची 30 जानेवारी 1948 रोजी हत्या करण्यात आली. त्यांच्या जयंतीनिमित्त माझे त्यांना शतशः नमन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.